कोकणातल्या नेत्यांच्यावरती विशेष लक्ष आहे ते दिलं जाते.
खरं तर आपण बघितलं असाल की ऑपरेशन टायगरचं नाव दिलं आहे, परंतु ऑपरेशन गद्दारी आहे. कारण ज्यांना जे आज गेले नाहीत त्यांना आता पुन्हा गद्दारी करण्यासाठी गद्दार झालेले लोक भाग पाडत आहेत. आपल्याला माहिती असेल की तुम्हाला भरभरून यश दिलं आहे, मग ते लाडक्या बहिणीमुळे असेल, ई व्ही एममुळे असेल, कटंगे बटंगे असेल, परंतु तुम्हाला यश दिलं आहे ही वस्तुस्थिती आम्हीसुद्धा समजून घेतलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही विकासाची जी आश्वासनं दिली ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आज दर आज खरं तर दुर्दैवाने संतोष देशमुखांचा हत्या होऊन आज सत्तर ऐंशी दिवस झालेत, त्याचा आरोपी सापडत नाही. आज आपण बघितलं असेल की राज्यातील कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतायत. आज अशा सगळ्या गोष्टी आज खरं तर राज्यात राज्यामध्ये महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे पंख दिवसेंदिवस छाटत आहेत. शिंदे गटाच्या आमदारांचे दिवसेंदिवस पंख छाटत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी लक्ष विचलित करण्यासाठी शिवसेना टायगर ही मोहीम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न ते करतायत. परंतु काल उद्धवजींनी सांगितल्याप्रमाणे आजही उद्धवजी ठाम आहेत की आपण पुन्हा एकदा शिवसेना उभी करू. आज आपण बघितलं असेल की कोण गद्द कोण हे करतायत की उद्धवजींना आरोप कोण करतायत, ज्या एकनाथ शिंदेना उद्धवजींनी नेते बनवलंय, ज्या एकनाथ शिंदेना उद्धवजींनी मंत्री बनवलंय. आज उदय सामंत असून दे, ते आज सांगतायत एकनाथ टायगर घरात. उदय सामंत कधी आले शिवसेनेत? उदय सामंतांना आपल्या उद्धवजींनी मंत्री केलंय, त्यांना पक्षात प्रवेश घेतला आहे. आज असं एक जरी सांगा की जे आज उद्धवजींना आरोप करतायत त्यांना उद्धवजींनी तिकीट दिलं नाही, उद्धवजींनी त्यांना मंत्री केलं नाही आणि ते उद्धवजींना आरोप करतायत. खरं तर आज त्यांना खात्री आहे की त्या लोकांना सुद्धा खात्री आहे की उद्धवजी जर आम्हाला एवढं मंत्री बनवलं तर पुन्हा नवीन लोकांना ते आमदार करतील, मंत्री करतील, वेळ जाईल, परंतु आम्हाला पण खात्री आहे की आम्ही पण त्याच की महाराष्ट्र आम्हाला निश्चित न्याय देईल आणि आम्ही त्या पद्धतीने काम करू आणि पुन्हा एकदा शिवसेना उभारू.
डॅमेज कंट्रोलसाठी काही प्रयत्न सुरू झाले आहेत का?
तेच एक.
कारण भास्कर जाधवांच्या बाबतीत सुद्धा काही चर्चा सुरू झालेल्या होत्या.
नाही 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 आता काल सुद्धा शिवसेना नेत्यांची बैठक झाली. आज उद्धवजीसुद्धा कार्यकर्त्यांना बैठका घेत आहेत. उद्धवजी महाराष्ट्रभर दौरा या ठिकाणी करतील. खरं तर पराभव झाल्यानंतर आणि आपण बघितलं असेल की कार्यकर्त्यांमध्ये शिथिलता येते, कार्यकर्त्यांना शिवसैनिकांना नवीन प्रोग्राम द्यावा लागेल, तो या ठिकाणी उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली सुरू होईल. आणि लोकांचे प्रश्न जे आहेत, आज अदानींनी राज्यामध्ये प्रत्येक प्रीपेड मीटर या ठिकाणी स्वतःचा सुरू केलेले आहेत. हे अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांना आता लाईट बिल लाईट मिळत नाही, वीज मिळत नाही. आज लाडक्या बहिणीचे नऊ लाख अर्ज पहिले पाच लाख झाले, आता नऊ लाख झाले, आता ही संख्या कितीवर थांबेल? आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत.